महापालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 25 मधील शिवसेनेचे अधिकृत उमेदवार शोभा चौगुले आणि धनंजय कारंडे यांनी पदयात्रेत आघाडी घेत प्रभाग पिंजून काढला.
महापालिका सार्वत्रिक निवडणूक प्रभाग क्रमांक 25 मधून शिवसेनेचे अधिकृत उमेदवार शोभा चौगुले आणि धनंजय कारंडे यांनी प्रचारात आघाडी घेत प्रभाग पिंजून काढत मतदारांशी थेट संवाद साधला. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी विजयी करण्याचं आवाहन उमेदवार शोभा चौगुले आणि धनंजय कारंडे यांनी गुरुवारी केलं. राघवेंद्र नगर झोपडपट्टी, संत गुलाबबाबा नगर, ओंकार सोसायटी, यशोदानगर आणि शाब्दीनगर भागात पदयात्रा काढत सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. यावेळी घरोघरी त्यांचं औक्षण करून स्वागत करण्यात आलं. दरम्यान शिवसेनेचे युवा नेते बालाजी चौगुले आणि उमेदवार धनंजय कारंडे यांनी मतदारांचा मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता आपला विजय निश्चित असल्याचं म्हटलं. या पदयात्रेत शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
मी प्रभाग क्रमांक 25चा नागरिक आहे आणि माझे मित्र बालाजी चौगुले त्यांचं सांगण्याबद्दल असं आहे की ते तळागाळातून आलेला व्यक्ती आहे. यावेळेस बदल घडावा आणि घडणार सुद्धा हे कन्फर्म आहे. तर माझी एकच इच्छा आहे, प्रभाग क्रमांक 25चा नागरिक म्हणून एक इच्छा आहे की सगळ्यांनी बहुमतांनी यांना विजयी करावं आणि यावेळेस प्रभाग क्रमांक 25 बदल घडवून आणेल ही माझी 100% परिपूर्ण इच्छा आहे.
त्यांनाच निवडून का द्यावं?
त्यांचं कसं आहे, ते लहानापासून मोठ्यापर्यंत जे प्रत्येकाला बोलणं, वागणं, म्हणजे वागणूक देणं, त्यांची एक शैली वेगळी आहे. असं नाही की तो आला तो आला, सगळ्याला आवाजावर बोलणं, रिस्पेक्ट देणं ही त्यांच्या पण एक वेगळी गोष्ट आहे. त्यामुळे त्यांच्याकडे लोक आपोआपच आकर्षित होत आहेत. ही त्यांची एक वेगळी आहे.